प्रीतम सोफ्यावरती झोपलेले आणि मी बाळाला खाली ठेवलं होतं. खाली ठेवलं आणि मग तो रडायला लागला, कारण की मी त्याला पाण्यामधून खेळता खेळता आणलं आणि प्लस मी त्याला घेऊन सुद्धा गेली नाही. मग यांनी पाठ रब केली, पण आवाजच काढत नाही, आवाजच नाही, डायरेक्टली अनकॉन्शियस झाला.
डायरेक्ट बेशुद्ध झाला.
त्यांनी डायरेक्ट अशी मान टाकून दिली.
बापरे. आज आहे वटपौर्णिमा आणि आपली पत्नी आपल्यासाठी जर उपवास धरती, दिवसभर उपाशी राहती आणि आपल्या सात जन्मात आपण तिला भेटावं, हा आपण तिला सात जन्म भेटावं त्यासाठी ती आपल्या चांगल्या आयुष्यासाठी ती प्रार्थना करते. आणि आज जर तिच्यासाठी स्पेशल काही दिलं नाही तर काय उपयोग आपल्या लग्नाचा, काय उपयोग आपल्या जिंदगीचा. तर मी असा विचार केला, चला आज तिला थोडासा आराम देऊ आणि तिला बाहेर घेऊन जाऊ जेवायला. तर मी तिला विचारलं की काय करायचं स्पेशल, तर ती बोलती की काहीच नको, घरात काहीतरी. म्हटलं घरात नाही, आपण जाऊया बाहेर कुठेतरी. खरं सांगू का, आमचा गॅस पण संपलाय. हा सॉरी सॉरी <laughs> नाही तसं काही नाही, गॅस तर संपला. पण मी तिला तेच बोललो की गॅस टाकी, ती बोलत होती गॅस टाकी नंबर लावून द्या. मी म्हटलं मी नंबर लावतो, पण आज चल असं पण मोका आला आहे तर आपण जाऊया मस्त बाहेर जेवण करू. तर मग मी तिला म्हटलं काहीतरी स्पेशल उपवास सोडायला घे, मग आपण त्याच्यात आता मग मी तिला म्हटलं फटाफट रेडी हो आणि आपण जाऊया जेवण करण्यासाठी. हे बघा, मी आणि माझ्या कोको रेडी झाला आहे. प्रिया मॅडम मागे दिसताय तुम्हाला, त्या सिलेक्ट करताय काय वेअर करू आता. एक आहे ना मोठा हादसा झाला आज आमच्यासोबत. तर त्या हादस्यात जरा आम्ही दोघं पण म्हणजे आमच्या पायाखालची जमीन हात हादरल्या गेली होती आणि खूप डेंजर इन्सिडेंट झाला. तसं पुढे मी सांगतोच, पण मुळात अशा गोष्टीला काय करायचं हे आजपर्यंत रीलवर बघितलं होतं, पण आता रिअल लाईफमध्ये पहिल्यांदा अनुभव आला. आणि म्हणजे बरेच वेळा बघत असतो हॉस्पिटलला अशा गोष्टी, पण काय होतं माहिती का, स्वतःची जेव्हा वेळ येते तेव्हा सुचत नाही माणसाला काही. एनिवे, तर प्रिया आवरते आता आणि ती जसं आवरेल तसं मग आम्ही निघू इथून. तोपर्यंत माझ्या कोकांग रेडी झाला आहे, त्याला झोपवलं होतं मस्त, आता झोपेतून उठला आहे. तर बघा किती मस्त आंगड्या घेतोय तो. कोको हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय. चल आज झाली रेडी तू? बापरे, आज माझ्याकडून पार्टी तुला. चल.
पार्टी काय, गॅस संपला ते सांगा. ती डाळ बघा कशी शिजवून ठेवलेली मी, अर्धीच गेली. आता दूध पण तापलं नाही प्रीतू, बघा ना, हे बघा डाळ पूर्ण फुगली.
मी सांगितलं तसं सगळ्यांना पार्टीला चाललोय, मी तुला पार्टी देतो असं, पण एक अजून रिझन असं आहे की गॅस पण संपलेला आहे.
हा गॅस संपला आणि मी प्रीतमला बोललेली दोन सिलेंडर घ्या, पण यांनी काय माझं ऐकलं नाही तेव्हा, त्याच्यामुळे आता हा पंचायत झाली.
आणि आता घेतो ना, पगार होऊ दे ना माझा.
नाही आता महाग भेटेल मग ते.
नाही महाग भेटत प्रिया, एका कार्डवरती भेटतं दुसरं लगेच.
बघा ना नाही तर मला आज मस्त पुरणपोळी वगैरे सगळं बनवायचं होतं तुमच्यासाठी.
उद्या बनवा मला पुरणपोळी.
उद्या संध्याकाळी बनवेन, कारण उद्या दुपारी गॅस भेटेल ना.
हा चालेल, मला जाम खायची इच्छा झाली आता पुरणपोळी.
हे काय डाळ शिजवून
आणि जास्त पुरण बनवून ठेव, म्हणजे दोन तीन दिवस खाता येईल आपल्याला.
आणि डाएटचं काय?
म्हणजे पुरणपोळी त्याच्यात ऍड करू आपण असं.
डाएटमध्ये
<laughs> मम्माला सांग ना, तुला आवडली पुरणपोळी? नाचून दाखव एकदा, नाचून दाखव आम्हाला. आवडते तुला पुरणपोळी? बोला.
हे बघ, तुम्हाला बटाटे साबुदाणा सगळं भिजत शिजवून ठेवले ते बटाटे.
पण आता कधी बनवणार होती?
उद्या हे पण नाही, तुम्हाला नाश्ता दिलं असतं बनवून मी.
मी दोन दिवस डाएट असं स्किप करू शकतो, चीट मील.
हो ना, म्हणजे तुम्ही जे एक हप्ता हप्ता डाएट केलं ना ते तुमचं सगळं पाण्यात.
नाही, एक दिवस चीट मील असतो ना.
मग इतकं तेलकट खायचं?
मग काय खायचंच नाही माणसाने, सोडून द्यायचं सगळं.
तेलकट वडा
मला सगळं चालतं. ॲज ऑलवेज आम्ही आमच्या रेग्युलर स्पॉटवर आलोय. त्याचं रिझन असं आहे की इथे टेस्ट आणि क्वालिटी दोन्ही एकदम मस्त आहे, म्हणून मी प्रियाला इथेच घेऊन आलो. दे मला त्याच्या, त्याला दे माझ्याकडे.
घ्या ना मग.
इतनी प्यारी आंखें, इतनी प्यारी आंखें, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, का प्यार कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार. तो वक्त पे कब फूल बहार चमन पे, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का.
खरोखर म्हणजे तुम्ही आता कसं बोलले,
कसं आहे?
संगीत हा खरोखर साधनेचा विषय आहे.
मस्त मशरूम मसाला मागवला.
तुमच्या आवडतीचं वाढ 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 वाढ.
आणि आणि डाएट करणारी मुलगी बघा बटर नान खातीये आणि मी चपाती खातोय.
तुम्हीच मागवलं
मी नाही मागवलं ते, असू दे, खोटं नको सांगू. स्वतःचा फिटनेस दाखवण्यासाठी लगेच माझ्यावर नाव टाकते.
मग आज पूर्ण दिवस उपवास होता ना.
आणि हम्म बरोबर, पोटभर काय आता मस्त. अजून काय पाहायचं खायचं ना सगळं. गुलाबजाम खायचे तर गुलाबजाम पण घे.
आलं आमचं जेवण आणि आहे ना आम्ही जाणून बुजून खूप जास्ती ऑर्डर केलं होतं. खूप जास्ती म्हणजे जास्त ऑर्डर केलं होतं. तर ते वेटर पण बोलत होते की सर तुम्हाला आहे ना एवढं दोघांना जाणार नाही. मी म्हटलं बाबा तुला नाही सांगता येणार, पण आम्हाला पार्सल घेऊन जायचं आहे. त्याला काय माहिती स्कीम आपली की गॅस संपलेला आहे, उद्या सकाळचा नाश्ता होईल गॅस येण्यापर्यंत, उपाशी कोण राहील एवढं दिवसभर.
बरोबर. हम्म.
मग आता प्रियाला स्वीट खायचं आहे आता, तर तिला म्हटलं चल आपण रबडी खाऊ. मग ती माझ्याकडे डोळेवर करून पाहू राहिली.
बरोबर ना, मग तुम्ही सगळी डाईटची वाट लावून टाकली बाबा.
अगं पण फिटनेस फ्रीक तू आहे, तू मला सांगते, माझं तर आत्ता डाएट चालू आहे.
मी रोज नाही खात ना.
मी पण रोज खातोय का मग? बरं मला एक सांग, तू आईस्क्रीम खाते तेव्हा मी किती वेळा रबडी नाही खातो?
मी कुठं जास्त आईस्क्रीम खाते?
नाही नाही म्हणजे मी तेव्हा काही घेतो तरी का?
नाही,
मग तरी तू मला विचारतेस असं.
पण तुम्ही आज खाणार आहे ना.
नाही नाही हो मी आज खाणार आहे, कारण आज मी खूप टेन्शन मुक्त झालोय असं झालंय मला. म्हणजे टेन्शन मध्ये होतो पण आता रिलॅक्स झालो. आणि जसं तुम्हाला मी कारण सांगितलंच, प्रियाने माझ्यासाठी उपवास धरला होता, तर त्यामुळे काहीतरी स्वीट बनताय ना बाय.
पण तुम्ही घराकडे का घेतली गाडी जर स्पीड घ्यायची तर?
बीच आपल्या घरापासून जवळ आहे ना.
मला वाटतं तिकडनं डायरेक्टली जाणार तसं.
नाही तिकडून बस स्टँड कडून गर्दी येते प्रिया, त्यामुळे.
आता रात्र ए बघा, बघितलं का?
हा असंच करतो बरं का. हो
काच खोलतो आता, दरवाजा पण उघडलेला त्याने.
त्याला ना दरवाजाजवळ नको बसवत जाऊ प्रिया, ते मागं बसायचं.
मग कुठे बसू?
तू चाइल्ड लॉक करून ठेवतो मी, ते चाइल्ड लॉक मागं आहे पुढं नाही.
बरं ठीक आहे, ठीक आहे, आता मागे बसत जाईल नेक्स्ट टाइम पासून.
हम्म मालकीन आहे तू, मालकीन सारखी राह ना.
मला इथे पुढे आवडतं ना बसायला, पण
हो पण मग आता बाळामुळं ग.
मागे मला मळमळ होते. मग
बरं आहे बाई.
लाईट गेली नेमकं आणि आता मी व्हिडिओ चालू केला तितक्यात लाईट गेली, तर आम्ही आता टॉर्च लावून व्हिडिओवर बोलतोय. कोको सोड.
आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो जेवायला, त्याचं तुम्हाला मी कारण सांगितलंच, पण त्या अगोदर आमच्यासोबत काय प्रसंग घडला ते सांगायचं होतं. मी कामावरून आलो होतो आणि मी झोप म्हणजे सोफ्यावर पडून होतो, चहा वगैरे झाला होता आणि थोडं रेस्ट करत होतो. आणि प्रिया काय करत होती, बेडरूम आवरत होती. कोकोने ना तेव्हा थोडं टॉयलेट पास केली. तर मग आहे ना प्रियाने काय केलं, त्याला उचललं आणि म्हणजे त्याला सगळं एकदम क्लीन करून माझ्याकडे आणून ठेवलं. आणि मला माहितीच नाही, म्हणजे मी हॉलमध्ये झोपलेलो तर कोकोला तिने खाली ठेवून गेली आणि तिला वाटलं मी आहे. थांब ना कोकडी, थांब ना. तिला वाटलं मी आहे तिथे आणि मला वाटलं म्हणजे मला माहितीच नाही तो इथे हॉलमध्ये आलाय म्हणून. आणि तो रडत होता का तर प्रियाने आहे ना म्हणजे त्याला पाण्यात बसवलं होतं ना, तर त्याला पाण्यातून उठवलं म्हणून त्याला राग आला होता.
खाली ठेवला आणि मग तो रडायला लागला, कारण की मी त्याला पाण्यामधून खेळता खेळता आणलं आणि प्लस मी त्याला घेऊन सुद्धा गेली नाही म्हणून बेडरूम मध्ये, कारण मी साफ करायला आली, क्लीन करायला आलेली म्हणून.
तर त्याला राग आला, तो इतका रडायला लागला, एवढा रडायला लागला की त्यांनी रडता रडता मग मी म्हटलं हा रडायला लागला आणि अचानक का स्टॉप झाला म्हणून म्हणून मी दरवाजातून परत रिटर्न मागे गेली, म्हणजे पुढे आलेली इकडे क्लीन वगैरे केलं आणि मी बघते तर परत हा रडतोय पण याचा आवाजच निघत नाहीये.
ही बेडरूम मध्ये त्याची शी क्लीन करत होती.
मी यांना जोरात हा यांना मी जोरात आवाज दिला, प्रीतू पटकन त्याला उचला, तो रडतोय त्याचा आवाज निघत नाहीये. यांनी उचललं पटकन तरी तो आवाज नाही काढत आहे.
नाही, आणि त्याला लहानपणापासून असं म्हणजे तो बऱ्याच वेळा असं रडतो की खूप जास्त रडतो ना तेव्हा तो श्वास अडवतो.
हा खूप श्वास थांबवून घेतो,
मग ते कसं आता मग त्याच्या पाठीत थोडंसं ठोकठोक केलं ना तर मग तो आवाज काढतो.
मग आवाज काढतो. हा
आणि मला आता तसं म्हणजे त्याला ते बघितलेलं त्याच्यामुळे मला तेव्हा काही वाटलं नाही.
हा त्याला आम्हाला वाटलं करेल तसं परत तो. मग यांनी पाठ रब केली पण आवाजच काढत नाही, आवाजच नाही, पूर्ण एक मिनिट श्वास थांबवून घेतला.
नाही, मग एक आवाज काढला, एक आवाज काढला आणि
मग एक आवाज काढला त्यांनी, प्रीतमने घेतला आणि डायरेक्टली अनकॉन्शियस झाला.
डायरेक्ट बेशुद्ध झाला.
त्यांनी डायरेक्ट अशी मान टाकून दिली यांच्या हाता अंगावरती.
बापरे,
इतकं घाबरला मग आमच्या दोघांची म्हणजे इतकी धावपळ धावपळ, काय करू काय नाही असं झालं.
माझ्या तर डायरेक्ट पायाखालची जमीन सरकल्या गेली. म्हणजे इतका डेंजर, इतका डेंजर प्रसंग.
प्रीतमचा चेहरा पूर्ण लाल लाल झालेला असं बघण्यासारखं.
आम्ही दोघं हॉस्पिटलचे, आता काही जण बोलतील पण की हॉस्पिटलचे तुम्ही तर घाबरायला नाही पाहिजे, पण ते म्हणतात ना की डॉक्टर्स डॉक्टर सुद्धा स्वतःच्या घरातल्या कधी कोणाचे ऑपरेशन करत नाही.
पण एमर्जन्सी
आणि मी खरं सांगतो, म्हणजे त्याला पाच मिनिटापूर्वी मी हसता हसता खेळवता पाहत होतो आणि तेवढ्यात तो सडन अनकॉन्शियस झाला.
हा
आणि प्रिया आणि मी म्हणजे एकमेकाकडे बघून आमच्या दोघांची हालत म्हणजे ते एक्सप्लेन सुद्धा नाही करू शकत आता, इतकी हालत टाईट झालेली.
म्हणजे अनकॉन्शियस तो कम्प्लिटली आठ ते नऊ सेकंद होता आणि श्वास त्याने एक मिनिट तरी थांबवलं, म्हणजे कंटिन्यू थांबवून ठेवलेला असा एक अर्धा मिनिट असेल ना.
खूप डेंजर, खूप डेंजर, खूप डेंजर. म्हणजे आम्ही दोघं मग फट फटाफट आम्ही आवरलं, म्हणजे नाही फटाफट आम्ही तसं जसं होतो तसं त्या कपड्यांमध्येच बाहेर निघालो, पण तेवढ्यात तो आहे ना कॉन्शियस झाला
हा एक मिनिट तरी. मी हा प्रीतमने प्रीतमने पटापट त्याला असं असं केलं, असं असं केलं, पटकन हातपाय हे केले, मग तेव्हा तो कॉन्शियस झाला.
पूर्ण. हो, बॅक रब केली.
तर असं इमर्जन्सी काही म्हणजे ह्या बाळांमध्ये कसं असतं सहा महिने ते तीन वर्ष.
त्या गोष्टी नॉर्मल असतात, म्हणजे सामान्य असतात, परंतु कसं असतं जेव्हा बाळ एकदमच जास्त रडतं तेव्हा ते ना श्वास घ्यायला थांबून घेतं आणि त्यामुळे त्याला breath breathing breath holding spells म्हणतात.
हा पण हा हा बरोबर.
तर त्या म्हणजे ते गोष्ट आहे. पण मग कसं आहे, शेवट ते म्हणतात ना की आम्ही किती हॉस्पिटलमध्ये लाख काम करू, परंतु जेव्हा स्वतः ती कंडिशन स्वतःच्या हातात होताना बघितली, एकदम डेंजर झालं. तिला मी बोललो बाई इथून पुढे ना त्याला जास्त रडूनच द्यायचं नाही.
म्हणून काही गोष्टी कसं बाळ जास्त जर तुमचं असेल, माझं असेल, कोणतंही बाळ असू दे, बाळ जास्त रडायला लागलं, श्वास थांबायला लागलं, तर त्याला नाही डायव्हर्ट करायचं त्याचं माइंड पटकन, म्हणजे एवढा वेळ रडू नाही द्यायचं त्याला की म्हणजे जेणेकरून असा त्रास होईल.
हो, डायव्हर्ट करायचं. त्या बा आता ती बा तो रडायला लागला तर लगेच तिने घेतलं. त्या बा तो पण रडून दा तो पण रडून दाखवतोय.
नाही हे रडणं नॉर्मली त्याचं, पण ते रडणं वेगळं असतं.
नाही नाही आमचा कोको
जेव्हा त्याच्या हातातून एखादी वस्तू हिसकावतो किंवा मग त्याच्या हातामधून त्याला पाण्यातून खेळता खेळता उचलून नेतो किंवा मी त्याला समोरून गेली आणि त्याला उचलून घेतलं नाही, हे त्याच्यासाठी सगळं ॲबनॉर्मल आहे.
नाही तसं आमचा कोको आहे बा, ऍक्टर जाम भारी. त्याला बोललो रडून दाख, रडून दाखव कोको.
आ कर आ आ कर आ आ.
आ कर, आ आ कर, आ आ.
कोकोला आता एक दात पण येतोय वरत ना. हे बघा,
आणि आता आमच्या कोको एकदम मस्त आहे. मग आम्ही त्यानंतर थोडं रिलॅक्स झालो, मग दवाखान्यात घेऊन गेलो. मग डॉक्टर बोलले की एकदम ओके आहे बाळाची कंडिशन, असं नॉर्मली होत राहतं, घाबरून जायचं नाही.
डायव्हर्ट करायचं रडायला.
अरे बापले, झालं ना बाबड्या, झालं, सांगितलं मी.
लाईट गेली ना, गरम होते त्याला.
गरम होतंय, गरम होतंय. बस एवढाच विषय होता. सांगण्याचं खरं कारण काय माहिती आहे का, की आम्ही म्हणजे आमच्यावर जी परिस्थिती आली, आम्ही मेडिकल फील्डचे असून आमची अशी हाल झाली होती, तर जे ह्या क्षेत्रात नाहीच आहे त्यांना ते तर म्हणजे खूप घाबरून जातील.
तर हा हा
सो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकमेव असाच आहे की काही जरी झालं तर सगळ्यात पहिले आम्ही मेडिकल फील्डचे असून सुद्धा घरी काही प्रयोग केले नाही. सगळ्यात पहिले डॉक्टरचे कन्सर्न नेहमी घ्यायची, पिडियाट्रिशियनची कन्सर्न नेहमी घ्यायची. लहान बाळांच्या काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला माहीत नसतात, तर कळून हां.
आणि कळून पण येत नाही लवकर.
सो काळजी घ्या. आपला कोको पण एकदम मस्त सेफ आहे. थोडंसं तो रडत होता, आता तिथून ठरवून घेतलं रडवायचं नाही त्याला, पण आहे ना,
आता आता लाड द्यायला लागलाय तो, कारण त्याला जास्त लडू रडू देत नाही आम्ही, पटकन उचलून घेतो ना, तर त्याचा तो फायदा घेतो आता.
हा फायदा घेतोय आता तो. सो चला, हाच होता आजचा कोकोचा ब्लॉग. नक्की आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या सोबत असा काही कोणता प्रसंग घडला आहे का तो कमेंटमध्ये सांगा. So bye bye, take care, good night.